मला अतिशय आनंद आहे की बी डी जाईचा प्रकल्प हा आम्ही दोन हजार सतरा साली सुरू केला होता आणि आज त्याच्यामध्ये प्रत्यक्ष चाव्याचं वितरण आपण केलं आहे बी डीचा प्रकल्प हा एक प्रकारे एशियातला सगळ्यात मोठा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे जवळपास चौदा हजार कुटुंबांना आपण नव्याने घर देतो आहोत एकशे साठ चौरस फुटामध्ये राहणाऱ्यांना पाचशे चौरस फुटाचं घर हे आपण त्या ठिकाणी देतो आहोत आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की वर्षानुवर्ष बी डीचा प्रकल्प होईल होईल असं म्हटलं जायचं पण ते होत नव्हतं दोन हजार चौदाला आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर मी हा निर्णय घेतला की विकासकाच्याऐवजी म्हाडाने हा प्रकल्प करावा त्यातल्या सगळ्या अडचणी आपण दूर केल्या कोर्टाच्या केसेस आपण जिंकलो त्याचं ग्लोबल टेंडर केलं आणि तीन मोठ्या ज्या काही देशातल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये टाटा आणि त्या ठिकाणी जॉईंट व्हेंचरमध्ये टाटा आहे त्याच्यासोबत एल एन टी आहे आणि शापूरजी आहे अशा तीन कंपन्यांना आपण ते काम दिलं आणि आज आपण पाहू शकतो की जी बिल्डिंग बनलेली आहे ती अनेक वेळा रिहॅबची बिल्डिंग ही थोडी कमी दर्जाची बनते पण अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे आपण हे फ्लॅट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत त्यामुळे मुंबईकरांना आम्ही मुंबईमध्येच ठेवणार मुंबईकरांना आम्ही हद्दपार होऊ देणार नाही हे जे आम्ही दोन हजार चौदा साली सांगितलं होतं ते पूर्ण होताना आज दिसत आहे त्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे आज इकडे एम एम आर डी मध्ये देखील आपण दोन महत्वाचे ब्रिज जे एकीकडे एक बीकेसीला डिकंजेस्ट करणार आहे आणि दुसरीकडे आपले जे ईस्टर्न सबब्स आहेत त्यांना वेस्टर्न एक्सप्रेस वेशी जोडणार आहेत किंवा इस्टर्न सबबच्या लोकांना एअरपोर्टमध्ये जाण्याकरता त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे धारावी किंवा चेंबूर इकडची कनेक्टिव्हिटी त्याच्यामुळे वाढणार आहे अशा प्रकारचे दोन प्रकल्प ज्यातला एक प्रकल्प इंजिनिअरिंग मार्वल आहे की ज्यामध्ये जवळपास एक किलोमीटरचा केबल स्टेड कर्व हा पहिल्यांदाच कुठे निर्माण झाला असेल अशा प्रकारचा प्रकल्प आपण केलेला आहे आज दुसरी आनंदाची गोष्ट आहे की आसपासनं कोस्टल रोड हा आपण चोवीस तास खुला त्या ठिकाणी करतो आहोत ट्वेंटी फोर अवर्स तो लोकांना वापरता येईल आणि मी लोकांना विनंती केली आहे की जरूर तो वापरा पण त्याच्यावर रेसिंग करू नका कारण आमचे कॅमेरे त्याच्यावर लागलेले आहेत त्यामुळे रेसिंग करणाऱ्यांवर निश्चितपणे कॅमेऱ्याची नजर असेल सगळ्यांनी रिस्पॉन्सिबली ड्रायव्हिंग करावं अशी देखील विनंती सर्वांना आहे आणि त्यातही अजून आनंदाची गोष्ट आहे की पहिला टप्पा म्हणजे प्रोमोनाड आपण आता त्याच्यावरचे साडेपाच किलोमीटरचे प्रोमोनाड आज सुरू केलेले आहेत हे प्रोमोनाड आहेत त्या ठिकाणी भुयारी मार्ग देखील आहेत बायोटायलेट देखील आपण त्या ठिकाणी लावतो आहोत त्यामुळे आणि सायकल ट्रॅकही तयार केला आहे त्यामुळे पायी चालणाऱ्यांना आणि सायकल चालवणारे जे काय आहेत अशा लोकांना जे काही रोज त्या ठिकाणी मॉर्निंग वॉक करतात इवनिंग वॉक करतात सायकलिंग करतात त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था आता पुन्हा एकदा झाली आहे खरं म्हणजे या कन्स्ट्रक्शनच्या पिरियडमध्ये मरेन ड्राईव्ह असो की वरळी असो लोकांना त्रास झाला वॉकर्सला त्रास झाला पण आता त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था होते आणि लवकरच आता उरलेला जो सगळा महत्वाचा भाग आहे त्या ठिकाणी गार्डन्स जे आपल्याला तयार करायचे आहेत उद्यानं जी तयार करायची आहेत हिरवळ जी तयार करायची त्याच्याही कामाला सुरुवात आम्ही करणार आहोत राज ठाकरे आहेत असं आहे की दोन हजार चौदाच्या विधानसभेत मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबई मधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही चर्चा हरकत घेण्याचं कारण नाही प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं मुंबई निवडणुकीच्या अजून ते ठरलं थोडे चर्चा करून ठरवते की एकतर्फे थोडी ठरवायचं असतं सगळ्या पार्टनरशिप चर्चा करून फॉर्म्युला ठेवत आघाडीकडनं राज केलाय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान याद्यांवर लक्ष ठेवा घोटाळा संभाव्य शकतो टाळा पहिली गोष्ट आहे की जर मग मतदार याद्यांमध्ये दोष आहे तर त्याच जे पुनर्निरीक्षण आहे त्याला विरोध का करतात त्याच कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन जे आहे हाच याच्यावरचा उपाय आहे गेल्या पंचवीस वर्षामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन न झाल्यामुळे मतदार याद्यांमध्ये दोष निर्माण झालेले आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहितीये मी स्वतः दोन हजार बारा साली अशा प्रकारचे जे काही दोष आहेत त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलेलो आहे हायकोर्टात माझी पिटिशन आजही पेंडिंग आहे त्या संदर्भातली मात्र याच्यावरचा उपाय मी त्याही वेळेस मागणी हीच केली होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा आता निवडणूक आयोगाने कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलेलं आहे तर त्यालाही हे विरोध करतात हे अतिशय चुकीचं त्याला काय विरोध करता ते रिव्हिजन झालं तरच याद्या योग्य होतील संदर्भात भूमिका घेतली की याचिका दाखल करून असं नाही आहे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा आदेश कमिटीने होऊ शकत नाही सुप्रीम कोर्टाला आपल्याला विनंती करावी लागेल की पॉवर कमिटीकडे हे पाठवा आणि त्यानंतर हायपावर कमिटी समोर आपल्याला ते सगळं मांडावं लागेल कदम यांनी पत्र अधिकार मिळाले पण इतर खरं काय काही ठिकाणी अधिकार मिळाले आहेत काही कमी मिळाले आहेत काही ठिकाणी नाही मिळालेले चर्चा चाललेली आहे काही योग्य अधिकार दिले पाहिजेत ते सगळ्यांनी द्यावेत असं मी सगळ्यांना सांगितलं तुमची भेट घेतली तुम्हाला पत्र दिलं आणि त्याची मागणी केली कधी असं देखील आलं होतं कधी कधी एसपीआरसीआर एसपीआरसी नेमके आहे त्याची मुदत कुठे संपली आता सगळीकडे लोकांना आता बीपीआरसी कारवाई सुरू होईल जवळपास दहा हजार रुपयाचा दंड आहे तर तो इतकी हार्ड अँड फास्ट होईल का आणि त्यांना काही दिलासा मिळणार आहे का नाही आपण मी चर्चा करून विभागाशी मला याची कल्पना नाही आपण काही मुदतवाढ द्यायची आवश्यकता असेल तर दिसतो